बीआरएसपीच्या वतीने भारतीय संविधान अमृत महोत्सव आणि जननायक बिरसा मुंडा यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त गडचिरोली येथे पंधरा व सोळा नोव्हेंबर रोजी जनचेतना आदिवासी संमेलन.
जननायक बिरसा मुंडा यांनी आदिवासी समाजामध्ये राजकीय चेतना, स्वाभिमानाचं भान जागवलं. त्यांच्या जयंतीचं औचित्य साधून दोन दिवसाच्या भरगच्च महासंमेलनाचं आणि आदिवासी विषयाशी केंद्रबिंदूत असणारं दोन दिवसाचं विचारमंथन हे गडचिरोलीमध्ये आयोजित आहे. त्या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून माजी I S अधिकारी संभाजी सरकुंडे, ई झेड खोब्रागडे आणि समारोपाला दमनचे अपक्ष खासदार आदरणीय पटेल हे सुद्धा उपस्थित राहणार आहे. बाकी वक्त्यांची नावं नियोजित आहे. बी आर एस पीचा मुख्य हेतू या कार्यक्रमाचा असा की बी जे पीनं बिरसा मुंडाच्या दीडशेव्या जयंतीच्या निमित्तानं देशभर पंधरा दिवसाचं जनजातीय दिवस पंधरवडा अशा पद्धतीचं जनजाती पंधरवडा अशा पद्धतीचं आयोजन केलेलं आहे. जाणीवपूर्वक बी जे पीनं आदिवासी शब्द टाळला, कारण आदिवासी शब्दामुळे बी जे पीची नेहमीच अडचण होते. जरी टिळकांनी सांगितलं आर्य कुठून आले तरीही बी जे पीचा सातत्यानं प्रयत्न आहे आदिवासी शब्दाला टाळणं, वनवासी शब्दाला प्राधान्य देणं. म्हणून वनवासी कल्याण आश्रम वगैरे असतील त्या माध्यमातून ते काम करतात. आदिवासीचं हिंदूकरण हे सगळ्यात मोठं देशासमोरचं आव्हान आहे, फक्त आदिवासी समोरचं नाही. त्या अर्थानं हे दोन दिवसीय संमेलन गडचिरोलीमध्ये होत आहे. याचाच अर्थ आम्ही बी जे पी संघ परिवाराच्या आदिवासीच्या हिंदूकरणाच्या धोरणाचा आम्ही स्पष्ट विरोध करतो, तशी जाहीरपणे बी आर एस पी भूमिका घेते.